maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या कथित चिथावणीखोर भाषण आणि चिथावणी देण्याबाबत कोणताही पुरावा नाही, असं निरीक्षण नोंदवत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी यांनी राज ठाकरे यांच्या विरोधातील खटला रद्द केला आहे.
राज ठाकरे यांनी दोन हजार आठ मध्ये बिहार आणि उत्तर प्रदेशमधील परप्रांतीय कामगारांनी महाराष्ट्रातील लोकांच्या नोकऱ्या हिरवल्याचा आरोप केला होता. मुंबईत रेल्वे प्रवेश परीक्षेला बसलेल्या काही उत्तर भारतीय उमेदवारांना मारहाण करणाऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना भडकवल्याप्रकरणी त्यांच्यावर खैरवाडी, मुंबई येथे गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर राज ठाकरे यांना रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहातून पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले होते. ठाकरे यांची सुटका झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यात कल्याण पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. दरम्यान या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले. त्यावेळी एस टी बसेसवर दगडफेक केल्याच्या प्रकरणात राज ठाकरे यांच्यासह चार मनसे एम एन एस कार्यकर्त्यांवर एकवीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी परांडा धाराशिव येथे गुन्हा दाखल झाला होता. तपासानंतर पोलिसांनी आरोपपत्र दाखल केले होते. त्यानंतर हा खटला रद्द करण्याची विनंती प्रथम वर्ग न्यायालयाने फेटाळली होती. त्यानंतर जिल्हा न्यायालयाने हा निर्णय कायम ठेवला होता. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.